छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या देव्हारी तांड्याचा विकास आजही कागदापुरता मर्यादित राहिला आहे. स्वातंत्र्यानंतर तब्बल सत्याहत्तर वर्ष उलटून गेली तरी इथे ना व्यायामशाळा, ना ग्रंथालय, ना अभ्यासासाठी कोणतीही मूलभूत सुविधा उभी राहिलेली नाहीये. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक निवडणुकीत लोकप्रतिनिधी मोठमोठी आश्वासनं देतात, पण निवडणूक संपताच त्यांची पावलंही मागे वळतात. दिलेली आश्वासनं मात्र अंधारात गायब होतात. अलीकडील आमदार निवडणुकीत व्यायामशाळेची घोषणा करून भव्य पाटीपूजन झाले होते. मात्र पूजनानंतर कामाचा एकही विटा हललेला नाही. आजही त्या जागेवर फक्त पाटी उभी आहे, कामाचं नावही नाही. ग्रामस्थांच्या मते हे पाटीपूजन म्हणजे निवडणूक काळातील दिखावा ठरला. गावातील युवकांना पोलीस भरती, लष्कर तसेच स्पर्धा परीक्षांसाठी सरावाची कोणतीच सोय नसल्यानं त्यांना दररोज लांबच्या गावावर जाऊन व्यायाम व धावण्याचा सराव करावा लागतो. त्यामुळे वेळ खर्च आणि शारीरिक ताण वाढत असून युवकांमध्ये तीव्र नाराजी आहे. महिलांनीही प्रशासनावर नाराजी व्यक्त करत जिल्ह्याच्या टोकावर असल्यामुळं देव्हारी तांड्याकडे दुर्लक्ष होते असा आरोप केला आहे. ज्येष्ठ नागरिकांनी ही परिस्थिती लाजिरवाणी ठरवत तातडीनं काम सुरू करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांचा सरकारसमोर आज एकच प्रश्न, सत्याहत्तर वर्षानंतरही आमचा क्रमांक कधी येणार? इंडिया न्यूज आर सेव्हनसाठी बहादूर चव्हाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.
आपलं
माझं नाव यश विजय चव्हाण आहे. मी राहणार देव्हारी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा आहे.
राहणार कुठले?
आमच्या गावात वारंवार निवडणूक होतो आणि आम्हाला सांगले जातं की तुम्हाला व्यायामशाळा देऊ, ग्रंथालय देऊ, पण फक्त आम्हाला आश्वासन देतात, हां, काय आणत नाही. जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आजपर्यंत आमच्या शाळात आमच्या गावात व्यायामशाळा नाही, ग्रंथालय नाहीत आणि आम्ही पोलीस भरती तयारी करणारे मुलं आहात, तर आम्हाला असं रोडावर पळणं पडतं आणि असं पायामध्ये गुडघे वगैरे दुखतात. तर मी हेच नम्र विनंती करतो की आमच्या गावात लवकरात लवकर व्यायामशाळा आणि ग्रंथालय व्हावे म्हणून.
उपलब्ध करून द्या. सांगा,
माझे नाव जगदीश राजेश राठोड,
राहणार कुठले?
देव्हारी,
कुठे राहता?
ता सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे राहतात आम्ही.
तुमच्या गावात नेमकी काय समस्या आहे?
आम्ही पोलीस भरतीचे विद्यार्थी आणि आम्हाला व्यायामशाळेची गरज आहे. आम्ही इथं रोडावर व्यायाम करायला येतो सकाळी सकाळी, तर आम्हाला व्यायामशाळेची व्यवस्था नाही. तर हेच विनंती करतो की व्यायामशाळेची व्यवस्था करावी आणि आम्हाला हे त्रास नको व्हावे अशी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.